शेतकरी कर्जमाफीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे मशाल आंदोलन. निवडणुकीपूर्वी सर्वपक्षीय नेत्यांनी जाहीरनाम्याद्वारे शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते की आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करणार, परंतु सरकार येऊन चार महिने लोटले तरीही अजूनही शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाहीये. विधानसभेच्या अधिवेशनात निवडणुकीच्या काळात शासनाने पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी कर्जमाफीच्या संदर्भात चकार शब्द काढला नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी विधानसभेत आवाज उठवावा म्हणून प्रहार जनशक्ती पक्षातर्फे नंदुरबार तालुक्याचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या निवासस्थानी रात्री बारा वाजता मशाल आंदोलन करण्यात येणार होते. परंतु आंदोलन करण्यापूर्वीच प्रहार जनशक्तीच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांतर्फे अटक करण्यात आली. यावेळी आंदोलकांनी शासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख प्रमोद पाटील, खुशाल पाटील, सुनील भील, दिलीप पाटील, विजय पाटील, प्रवीण वाघ, लक्ष्मण भील, हितेंद्र पाटील, अनिल भील, भूषण धनगर, सुखदेव भील, हरेश पाटील, प्रवीण पाटील, निलेश पाटील, रवींद्र पाटील, महेंद्र पाटील आदी यावेळी उपस्थित होते. सुरेश सुतार, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.